तर बघा काय माहिती आहे, सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये सध्या आठव्या वेतन आयोगाची जोरदार चर्चा सुरू आहे. सरकारने गेल्या महिन्यात या आयोगाचे टर्म्स ऑफ रेफरन्स जारी केल्यानंतर कर्मचाऱ्यांमध्ये वेतन किती वाढेल याबाबत उत्सुकता वाढली आहे. कारण फिटमेंट फॅक्टर नावाचा घटकच त्यांची नवीन बेसिक सॅलरी किती असेल हे ठरवणार आहे. फिटमेंट फॅक्टर म्हणजे काय, तर सोप्या भाषेत सांगायचं झालं तर फिटमेंट फॅक्टर म्हणजे एक गुणांक असतो ज्याच्या मदतीने कर्मचाऱ्यांच्या जुन्या बेसिक पगार नवीन पगारात रूपांतरित केला जातो. या आयोगाच्या वेळी हा फिट हा फॅक्टर दोन पॉईंट सत्तावन्न निश्चित करण्यात आला होता. याचा अर्थ कर्मचाऱ्यांचा जुना बेसिक पगार सुम हा दोन पॉईंट सत्तावन्नने गुणून नवीन बेसिक पगार निश्चित केला गेला होता. आता आठव्या वेतन आयोगात आता फिटमेंट फॅक्टर काय असेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. फिटमेंट फॅक्टर निश्चित करताना महागाई, राहणीमानाचा खर्च आणि कुटुंबाच्या गरजा याचा विचार केला जातो. यामध्ये डॉक्टर डॉक्टर वॉलिस आर एक्रोड यांच्या फॉर्म्युल्याचा समावेश होतो. किती वाढू शकतो फिटमेंट फॅक्टर तर समजून घेऊया. वित्तीय फर्म वित्तीय फर्म ॲप्टिट कॅपिटलच्या अहवालानुसार आठव्या वेतन आयोगाचा फिटमेंट फॅक्टर हा एक पॉईंट त्र्याऐंशी ते दोन पॉईंट शेहेचाळीस दरम्यान राहण्याची शक्यता आहे. जर सध्याचं किमान बेसिक वेतन अठरा हजार रुपये असेल तर फिटमेंट फॅक्टरनुसार ते कसं ठरेल, तर फिटमेंट फॅक्टर जर एक पॉईंट त्र्याऐंशी झाला तर सुमारे बत्तीस हजार नऊशे चाळीस रुपये वाढीची टक्केवारी चौदा टक्के राहील आणि दोन पॉईंट शेहेचाळीस झाला तर चौवेचाळीस हजार दोनशे अठ्ठ्याऐंशी रु दोनशे ऐंशी रुपये. टीप चौपन्न टक्के वाढ होण्याची शक्यता कमी आहे, कारण त्यामुळे सरकारवर प्रचंड मोठा आर्थिक बोजा पडेल. नवीन ग्रेड पेनुसार संभाव्य पगार काय राहील, तर नव्या आठव्या आठव्या वेतन आयोगात फिटमेंट फॅक्टर एक पॉईंट ब्याण्णव ते दोन पॉईंट सत्तावन्न दरम्यान राहण्याचा अंदाज आहे. या आधारावर वेगवेगळ्या ग्रेड पेनुसार नवीन पगारात मोठे बदल दिसू शकतात. खालील तक्त्यात अंदाजित नवीन पगार दर्शवला आहे, ज्यात बेसिक पगार, H R A, T A, N P S आणि सी जी एसचा समावेश आहे. फायदा कधी मिळणार? न्यायमूर्ती निवृत्त रंजना देसाई यांच्या अध्यक्षतेखालील आठवा वेतन आयोग येत्या सुमारे अठरा महिन्यात आपला अहवाल सादर करेल. या अहवालात कर्मचाऱ्यांचं वेतन, बेसिक पे, फिटमेंट फॅक्टर आणि इतर भत्त्यासंबंधी शिफारशी असतील. कॅबिनेटची मंजुरी मिळाल्यानंतर हे बदल लागू होतील. तर बघा, अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडल्यास लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.